नमो बुद्धाय, जय भीम. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि ganpati बाप्पा मोरया. विसर्जन असल्यामुळे आज खूप माहोल आहे. तर ganpati विसर्जनासोबत आपण आपल्या रागाचे विसर्जन करूयात, आपल्या द्वेषाचे विसर्जन करूयात, आपल्या लोभाचे विसर्जन करूयात, आपल्या मत्सराचे विसर्जन करूयात, आपल्या आळसाचे विसर्जन करूयात, चिंतेचे विसर्जन करूयात, विसर्जन करूया निराशाचे, निष्काळजीपणाचे विसर्जन करूया, विसर्जन करायचं अतिघाईचे, विसर्जन करा कंटाळवाण्या स्वभावाचे, विसर्जन करा नकारात्मक स्वभावाचे, विसर्जन करा अंधश्रद्धेतून निर्माण झालेल्या मान्यतेचे, विसर्जन करा सर्व वाईट सवयीचे, ज्याच्यामुळे सगळं विघ्न दूर होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख समाधान नांदेल, प्रगती येईल सगळ्या बाबतीमध्ये, नातेसंबंधामध्ये. ganpati बाप्पाला निरोप देते वेळेस पुढल्या वर्षी येतपर्यंत आमच्या मनामध्ये सगळ्यांविषयी आदर, प्रेम, माणुसकी ह्या गोष्टी राहू दे असं म्हणून ganpati बाप्पाला निरोप देऊन पुढल्या वर्षी ganpati बाप्पा येतपर्यंत तीच आपल्या अंगी गुण राहायला हवे या गोष्टीची काळजी करूयात.